तर नमस्कार मंडळी, ही पत्रिका एक आहे जी व्हायरल झालेली आहे. महायुतीचा शपथविधी सोहळा, देवेंद्रजी फडणवीस यांचा मुख्यमंत्री व अजितदादा पवार यांचा उपमुख्यमंत्री म्हणून सन्माननीय उपमुख्यमंत्री व मंत्रिमंडळाचा शपथविधी या अर्थाने ही पत्रिका सध्या व्हायरल झालेली आहे. आग्रहाचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री व अजितदादा पवार उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी सोहळा पार पाडणारे आपण उपस्थित राहावं ही आग्रहपूर्वक विनंती आणि त्याखाली तारीख मेन्शन करण्यात आलेली आहे. आजची तारीख आहे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस अशी तारीख यामध्ये देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीची एक गुलाबी कलरची आणि भगव्या कलरची पत्रिका ही सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होती आहे. या पत्रिकेमधनं आपल्या लक्षात येत असेल की मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार यांची नावं समोर येत आहेत, परंतु यामध्ये एकनाथ शिंदे यांचं नाव सध्या दिसत नाही आणि ही सगळ्यात मोठी बातमी सध्या होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजता स्थळ आझाद मैदान असं या पत्रिकेमध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे. आग्रहाचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि ही पत्रिका सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होते आहे आणि या पत्रिकेमध्ये एकनाथ शिंदे यांचं नाव सध्या कुठे दिसत नाही आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री होतील का, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे शपथ घेतील, हे आता या पत्रिकेवरनं सिद्ध होत आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांचं नाव समोर येत आहे, परंतु एकनाथ शिंदे जे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कार्यकाळ पाहिलेला आहे, ते सध्या काय भूमिका घेतलेली आहे किंवा आतमध्ये काय गोष्टी घडलेल्या आहे या अवघ्या काही तासांमध्ये आपल्यासमोर येणार आहे. तीन वाजता हा कार्यक्रम सुरू होत आहे. साधारणतः पाच वाजेपर्यंत सगळं चित्र हे आपल्यासमोर येणार आहे. यामध्ये एकनाथ शिंदे यांचं नाव कुठे दिसत नाही आहे, हे सगळ्यात मोठं आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला बोलावंसं वाटेल. तर मंडळी, या संपूर्ण पत्रिकेबद्दल, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री होतील की ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील किंवा ते गृहमंत्री होतील? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.